Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव जिल्हा यावल तालुक्यातील अमोदा गावाजवळील एक लक्झरी बस मोर नदीत कोसळली. त्यात सुमारे पंचवीस प्रवासी जखमी झाले. या संदर्भात प्राथमिक माहिती मिळाली आहे की एम पी नऊ नऊ हजार नऊ क्रमांकाची लक्झरी बस इंदूरहून भुसावळकडे येत होती. सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास अमोदा गावाजवळून वाहणाऱ्या मोर नदीवरील पुलावरून बस जात असताना चालकाचे नियंत्रण सुटले. त्यामुळे बस थेट नदीत पडली. या अपघातात सुमारे पंचवीस प्रवासी जखमी झाले आहेत. त्यापैकी काहींची प्रकृती गंभीर आहे. जखमींना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच पोलिसांसह ग्रामस्थांनी घटनास्थळी पोहोचून मदत कार्य सुरू केले. जखमींना रुग्णालयात नेण्यास मदत केली. या प्रकरणी फैजपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अपघातामुळे अमोदा गावाजवळील मोर नदीवर बांधलेल्या पुलाच्या परिसरात होणाऱ्या अपघाताचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या संदर्भात पावले उचलण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.